ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठमधील अभंग अकरावा. हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाशी क्षणमात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारान मंत्र हा अगाध पळे भूतबाधा भेने याचे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा. या अभंगाचा भावार्थ आहे, ज्याप्रमाणे गवताच्या गंजीला अग्नीचा स्पर्श झाला तर ते सर्व गवत अग्नीमध्ये जळून खाक होते, त्याप्रमाणे पापांच्या राशीला जर हरिनामाचा स्पर्श झाला तर सर्व पापे नामात जळून भस्म होतात. हरिनाम हा महामंत्र आहे व त्याची शक्ती अगाध आहे. नामाच्या उच्चाराने जीवाची भूतबाधा नाहीशी होते. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की हरी व त्याचे नाम ही अलौकिक आहेत. अशा हरीच्या स्वरूपाचा व त्याच्या नामाच्या सामर्थ्याचा थांग उपनिषदांना सुद्धा लागत नाही. पिंपळाचा अजस्त्र वृक्ष हा पिंपळाच्या झाडाच्या बीतून निर्माण होतो. त्याप्रमाणे अनंत पापराशी या विकारातून आकाराला येतात. या विकारांचे प्रकार सहा आहेत. काम, क्रोध, लोभ, मोह, मद व मत्सर. हे विकार जळून खाक झाल्या वाचून माणसाच्या जीवनात निर्माण होणारी पापांची टाकसाळ बंद पडणार नाही. विकार निर्माण होतात वासनेमुळे व देवाचा विसार या वासनेचे बीज आहे. तात्पर्य, देवाचा विसर म्हणजे स्वरूपाची विस्मृती हीच सर्व पापांच्या व दुःखांच्या निर्मितीला कारण आहे. अखंड नामस्मरणाने मी देवाचा व देव माझा आहे हा बोध साधकाच्या ज्ञानात स्फुरू लागतो. किरण सूर्यापासून कुठल्याही अवस्थेत कधीच वेगळा नसतो. उलट सूर्यानेच किरणाला अखंड धरून ठेवलेले असते. त्याप्रमाणे मी देवापासून वेगळा नसून देवाची भक्ती न करताना सुद्धा देवाचा सहजच भक्त आहे, किंबहुना देवानेच मीला अखंड धरून ठेवलेले आहे, म्हणून देव माझा भक्त आहे व मी देवाचा भक्त आहे ही स्मृती नामस्मरणाने नामधारकाच्या ठिकाणी जागृत होते व या स्मृतीत सर्व पापांच्या राशी विकारासह व सर्व विकार वासनेसह जळून खाक होतात. म्हणून तुकाराम महाराज नामाला अग्नीची ज्वाळा असे समजतात. चाल केलाशी मोकळा बोल विठ्ठल वेळोवेळा, तुझ पापाची नाही ऐसे नाम घेता जवळी वशे. पंचपातकाच्या कोडी नामे जळता नलगे घडी, तुका म्हणे काळा रीग नाही निघती ज्वाळा. गवताची गंजी केवढीही मोठी असली तरी अग्नीच्या स्पर्शाबरोबर ती जळून खाक होते. त्याप्रमाणे नामाच्या उच्चारात स्वस्वरूपाची जी विस्मृती प्राप्त होते तीच सर्व पापांच्या राशी जळून जातात.
तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. भगवन नाम हा महामंत्र आहे व त्या मंत्राच्या उच्चारात अगाध सामर्थ्य आहे. हरी उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूतबाधा भेने याचे. नामाच्या प्रभावाने दोन प्रकारची बाधा नाहीशी होते. एक पिशाची बाधा व दुसरी कल्पनेची बाधा. नाम हे अत्यंत मंगल व पवित्र असल्याने त्याच्या उच्चाराने वातावरणात पवित्र व तेजस्वी चैतन्याच्या लहरी निर्माण होतात. प्रकाश आला की अंधार जातो, त्याप्रमाणे नाम उच्चाराने ज्या ठिकाणी मंगल, पवित्र व तेजस्वी चैतन्याच्या लहरी निर्माण होतात ते ठिकाण पिशाचे सोडून जातात, तेथून पळ काढतात, पळून जातात. नामोच्चाराने कल्पनेची बाधाही नष्ट होते. नामदेव महाराज म्हणतात, कल्पनेची बाधा न हो कवने काळी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकांशी. नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्या मुखी निदान पांडुरंग. मी देवरूप असता मी देह आहे, ही जी कल्पना जीवाची फार पुरातन काळापासून करून घेतलेली आहे, त्यामुळे त्याच्या मागे नाना प्रकारची संकट परंपरा लागली आहे. नाम उच्चाराने वर सांगितल्याप्रमाणे स्वरूपाची स्मृती होते व कल्पनेची बाधा नष्ट होते. शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेव म्हणे हरी हा माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. हरी व हरिनाम हे खरोखर अलौकिक आहेत. वेदोपनिषदांना सुद्धा समर्थ हरीच्या स्वरूपाचा थांग लागला नाही, म्हणून ती नेती नेती म्हणत मौन धारण करतात. श्रुती नेती नेती म्हणती एकू गोविंदोरे. त्याचप्रमाणे हरीच्या नामात जे अगाध सामर्थ्य आहे त्याचे प्रमाणसुद्धा वेदोपनिषदे आकळू शकत नाहीत. तेथील प्रमाण नेनवे वेदासी, ते जीवजंतूशी केवी कळे. असे दिव्य नाम कंठात धारण करून प्रत्येकाने आपले कल्याण करून घ्यावे या कळवळ्याने ज्ञानेश्वर महाराज सर्वांना उपदेश करतात. हरिमुख्य म्हणा, हरिमुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण करी, रामकृष्ण हरी. या अभंगाचा भावार्थ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.